अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. मी Mamta joshi आणि shree swami samarth या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्तो, असं आता पण आपलं स्वामींचं प्रकट दिन येत आहे, त्यामुळे स्वामींचे वस्त्रांचं किंवा मी तुम्हाला मध्ये सांगितलं होतं की म्हणजे माझ्याकडे decoration च्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याकडे स्वस्त दरामध्ये आहेत. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे जे जे decoration च्या गोष्टी आहेत जे तुम्ही प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींच्या आजूबाजूला किंवा स्वामींजवळ खूप छान प्रकारे decoration करू शकता. तर चला पाहूया आपल्याकडे काय काय वस्तू आहेत आणि मी ते कसं सजवलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा सजवू शकता. तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे रांगोळी आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या मी सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघावे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे आसन मी असं ठेवलेलं आहे जे मी फोल्ड केलेलं आहे. त्याच्यानंतर हे आहे प्लेटर, जे म्हणजे तुम्ही आसन किंवा बॅकड्रॉपसाठी पण वापरू शकता. आणि आपली ही 5 इंचाची मूर्ती आहे स्वामींची, तर 5 इंचाची मूर्ती किंवा 3 इंचाची मूर्ती तुमची सहजच राहू शकते. आणि हे बॅकड्रॉप बघा, मी सांगितलं होतं की तुम्ही आसन किंवा बॅकड्रॉपसाठी वापरू शकता. तर हे मी तुम्हाला असं दाखवते आहे. आणि आपल्याकडे स्वामींचेही सुंदर सुंदर वस्त्र तर मिळतातच. तर अशा प्रकारे तुम्ही छानपैकी स्वामींना सुंदर असं सजावट करू शकता. ही मी बनवली होती छोटीशी माळ स्वामींसाठी. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याकडे काय काय आहे म्हणून. हा आहे सुंदरसा फेटा स्वामींचा. आणि ही आहे आपली एक रांगोळीसुद्धा, आणि आपण याला दिवाही म्हणू शकतो कारण की दोन्ही यूज होऊ शकतं. आणि हे आहे स्टोनवाले दिवे, हे पण अगदी स्वस्त दरामध्येच आहे आपल्याकडे. तर ही पहा किती सुंदर अशी कमळाची रांगोळी आहे, किंवा तुम्ही त्याला दिवा म्हणून पण वापरू शकता किंवा रांगोळी, किंवा तुम्हाला त्याच्या आजूबाजूला पण काही decoration करायचं असेल तर तुम्ही छानपैकी असे फुलं म्हणजे आजूबाजूला फुलं टाकून छानपैकी ठेवू शकता.
આખું લેજે, આખું ઉપરથી આમ લેજે.
पुन्हा ही आहे कवड्यांची रांगोळी, ज्याच्यामध्ये ते दिव्याचं मी एक कंटेंट ठेवलेलंच आहे, त्याला टी लाईट म्हणतात, तर ते ऑलरेडी त्याच्यामध्ये अटॅच आहे. त्याच्यानंतर हे आपल्याकडे असे मोरपंख आहे जे तुम्ही रांगोळीसाठी यूज करू शकता. हे मोरपंखसुद्धा तुम्हाला मिळून जातील. तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी असेल त्या क्वांटिटीमध्ये मिळेल. तुम्हाला 8 हवं असेल, 10 पाहिजे नसेल किंवा म्हणजे त्याच्यातूनही कमी किंवा 6, 5 जेवढे पाहिजे असेल तेवढे तुम्हाला ते मिळू शकतील. तर ही कवड्यांची रांगोळी, याच्या आधी तुम्ही पाहिली होती ती साधी होती. आणि त्याच्यानंतर हे पण एक आहे आपल्याकडे छोटीशी रांगोळीसारखंच आहे पण. तर हे मी टी लाईट जे आहे ते मी ठेवलेलं आहे, किंवा याच्यावरती तुम्ही तुमच्याकडे जर स्वामींची लहान 3 इंचाची मूर्ती असेल तरी ती ठेवू शकता. हे आहे हळदी कुंकू प्लेटर, जे अगदी लहान आणि खूप सुंदर दिसतं. हे पहा, हे कमळाचं असं आसन आहे, याच्यावरती तुम्ही दिवा ठेवू शकता. पुन्हा हे पण एक आपल्याकडे छोटंसं कमळाचं आसन आहे, हे आहे आपल्याकडे 5 इंचाचं. असं या प्रकारे तुम्ही टी लाईट ठेवू शकता किंवा याच्यावरती तुम्ही श्रीयंत्र किंवा महालक्ष्मी, गणपती बाप्पा अशा आपल्या घरात तर देवघरात लहानच मूर्ती असते, तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही ते ठेवू शकता.
मैं आपको बता दूँ.
तर हे पहा, अशा प्रकारे मी तुम्हाला फक्त दाखवलेलं आहे की म्हणजे तुम्ही कशा प्रकारे सजावट करू शकता. तुम्ही यापेक्षाही म्हणजे आणखीन छान सजावट करू शकता. आणि आपल्याकडे अजून भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे आहेत. आणि आपल्याकडे आणखीन एक म्हणजे छान गोष्ट आहे ती म्हणजे की आपण आता म्हणजे बाहेर म्हणजे मंदिरात वगैरे कधी जातो, प्रसाद वगैरे घेऊन जातो, थाळी असते, तर त्या थाळीवरचं कवरसुद्धा मी बनवलेलं आहे. तर ते थाळीचं कवर मी बांधणीमध्ये घेतलेलं आहे. हे पहा, हे आहे बांधणीमध्ये एक थाळी कवर आहे जे खूपच छान दिसतं आणि आता म्हणजे ट्रेंडिंग चाललेलं आहे, त्याच्यामुळे मी विचार केला की चला आपण बनवूया आणि आपण स्वस्तमध्ये देऊया. हे आपले वेगवेगळ्या प्रकारमध्ये हे आपल्याकडे प्लेटर आहे. तुम्ही एक घेतलात ना तर तुम्ही दोन्ही म्हणजे बाजू यूज करू शकता प्रत्येक वेळा. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या कलर्समध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि मग जर तुम्ही म्हणाल मला रेड हवं आहे <laughs> किंवा पर्पल हवं आहे, तर तुम्हाला म्हणजे प्रत्येक वेळा म्हणजे सेम नाही मिळणार. आणि हे एक सुंदर असे दिवे, फक्त हे एक तुम्ही रांगोळीच्या मध्ये ठेवलात ना तरीही खूप सुंदर असं दिसतं ते. तर हे पाहू शकता, हे पण आपल्याकडे स्वस्तामध्येच आहेत. हे आहे कमळाचे रांगोळी आणि दिवा असंच म्हणू शकतो आपण. तशा छान छान गोष्टी आहे. हे आहे आणखीन एक लहान दिवा जे खूपच सुंदर दिसतं रांगोळीमध्ये किंवा घरी तुम्ही देवाच्या आजूबाजूला ठेवलात, स्वामींच्या जवळ ठेवलं तर खूपच छान
વિડીયોમાં મીણના દીવા મૂકેલા છે.
हाँ मालूम है.
असं त्याचं decoration चा लुक खूपच सुंदर येतं. त्याच्यानंतर आपल्याकडे अजून म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहे.
अच्छा.
हे आहे कमळाचं आसन जे खूप लहान आहेत, म्हणजे हे जास्तीत जास्त 3 इंचाचंच आहे. तर आपली स्वामींची किंवा आपली म्हणजे महालक्ष्मी देवी आईंची जी मूर्ती असेल आणि मध्ये आहे श्रीयंत्र ड्रॉइंग केलेलं आहे आणि हे बनवलेलं आहे ते वुडनचंच आहे. हे पण तसंच आहे, हे पण दिवा स्टँड आहे कमळाचं, तर हे पण तुम्ही यूज करू शकता किंवा याच्यामध्ये सुद्धा तुम्ही महालक्ष्मीला किंवा दिवासुद्धा ठेवू शकतो. म्हणजे हा आपण कोणत्याही प्रकारे आपण ठेवू शकतो किंवा जेव्हा आपण घरात छान अशी रांगोळी काढतो तेव्हा रांगोळीच्या मध्ये पण तुम्ही ठेवलात तरी सुंदर असं दिसतं ते. तर अशा प्रकारे आपल्याकडे खूप छान छान गोष्टी आहेत आणि खूप छान छान प्रकारचे दिवे आहेत, रांगोळी आहे. आणखीन एक आहे म्हणजे आपल्याला घरी वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे हे एक सोपी रांगोळी म्हणून मी असं तयार केलेलं आहे की जे प्रत्येकाला घेता येऊ शकतं आणि आपल्याकडे स्वस्तमध्येच मिळेल तुम्हाला. त्याच्यानंतर पहा, ही जी प्लेट मी तुम्हाला आधीच दाखवली होती, तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे 3 कलर आहेत, रेड, पिंक आणि येल्लो असे 3 कलर आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही सुंदर अशी सजावट करू शकता असं मोरपंख ठेवून मध्ये असं किंवा याच्यामध्ये मार्गशीर्षमध्ये सुद्धा आपण हे यूज करू शकतो. आता म्हणजे श्रावण महिना लागेल त्याच्यानंतर तर तुम्हाला हे लवकर मिळणार पण नाही, कारण की याचे ऑर्डर्स भरपूर असतात, त्याच्यामुळे हे लवकर लवकर संपून जातात. म्हणून तुमची ऑर्डर लवकरात लवकर द्या. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.